नमस्कार, मी कल्पना तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. काल मी गावामध्ये थोडंसं शॉपिंग करायला गेले होते. आता शॉपिंग म्हणलं की सगळ्यांनाच आवडतं, परंतु इथं मला असं हे शॉपिंग करायला अजिबात आवडत नाही. असं म्हणजे तुम्ही इथं बघू शकता, या दुकानाच्या बाहेर अक्षरशः असे कापडाचे तुकडे टाकलेले असतात, म्हणजे गंजचे गंज ठेवलेले असतात आणि मग त्याच्यातून आपल्याला आपल्या आवडीचा किंवा आपल्याला जसा लागेल तसा तुकडा निवडायचा असतो. हे असं शॉपिंग मला अजिबात आवडत नाही. काही दुकानांमध्ये बघ अशी व्यवस्थित घड्या करून ठेवलेले कापड असतात आणि त्याच्यातून मग आपल्याला बरोबर सिलेक्ट करता येतं. परंतु इथं ही सर्वात अशी मला न आवडणारी गोष्ट आहे. आता इथं बघू शकता तुम्ही, दुकानामध्ये आतल्या बाजूला सुद्धा असा कपड्यांचा ढीगचा ढीग पडलेला आहे. म्हणजे हे शर्ट पीसचे किंवा कुर्तीचे कट पीस असतात उरलेले, ताग्यांमधून जे 1 मीटर अर्धा मीटर असे कापडांचे छोटे छोटे तुकडे असतात. म्हणजे जे जेंट्स टेलर शर्ट पॅन्ट शिवतात ते पॅन्टच्या खिशासाठी अशा तुकड्यांचा वापर करतात. तुम्ही जर नवीनच bag making शिकत असाल तर तुमच्यासाठी हे टिप्स आहे मैत्रिणींनो. म्हणजे तुम्ही असे शर्ट पीसचे किंवा कुर्तीचे छोटे छोटे उरलेले जे कट पीस असतात त्याचा वापर करू शकता. मी तर अशा कट पीसमधून छोट्या छोट्या पर्स, साईड पर्स विक्रीसाठी बनवते किंवा भाजीसाठीच्या पिशव्या बनवते आणि मग मला नेहमीच अशा कापडांची गरज पडते तेव्हा मी असं शॉपिंगला येते आणि असे छोटे छोटे कट पीस घेऊन जाते. कधी कधी मीटरवर कापड घेण्यापेक्षा या अशा कट पीसचा खूप छान उपयोग होतो मैत्रिणींनो. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला खूप परवडतं, खूप कमी किमतीमध्ये असे आपल्याला तुकडे मिळतात. फक्त याच्यामध्ये असं होतं की कट पीस अगदी छोटे छोटे असतात, म्हणजे अर्धा मीटर, पाऊण मीटर किंवा एखाद मीटर. तर याच्यामध्ये 2-3 किंवा 5-6 अशा पर्स होतात. म्हणजे आपल्याला जास्त पर्सची ऑर्डर असेल, 1 डझन 2 डझन, तर अशा जास्त पर्स आपण या कापडांमध्ये नाही बनवू शकत. तर तुम्हाला समजा 2-3 पर्स किंवा एका 2 पर्स शिवायचे असतील तर तुम्हाला अशा कापडाचे तुकडे नक्कीच परवडतात. म्हणजे मी राहते अहिल्यानगर महाराष्ट्र येथे आणि मग आमच्या शहरामध्ये 12ही महिने असे कापडांचे कटपीस मिळतात. त्यामुळे मी नेहमी अशा कटपीसच्याच कापडांचा वापर करते आणि हे कटपीस अगदी नवे कोरे असतात, त्यामुळे यापासून बनवलेल्या बॅग्स, पर्स भरपूर दिवस टिकतात. आता तुम्हाला तर माहितीच आहे, आपले पर्स मेकिंगचे दुसरे एक कलाकल्पना चॅनल आहे, तर त्यासाठी मला नेहमीच असं खरेदीला यावं लागतं. आता कलाकल्पना चॅनलवर बऱ्याच वेळेस मला कमेंटमध्ये विचारलं जातं की स्पंज कुठे मिळतो, चेन कुठे मिळते किंवा बॅग बनवण्याचं सामान कुठं मिळतं. परंतु तुम्हाला तुमच्या शहरामध्ये अशी काही दुकानं शोधायची आहेत की जिथं असं बॅग मेकिंगचं सामान मिळतं. आता आमच्या शहरामध्ये तर काही ठराविक ठिकाणीच असं बॅगचं सामान मिळतं, परंतु टेलरिंगचं साहित्य ज्या दुकानामध्ये मिळतं ना, म्हणजे दोरे, खडू, अस्तर किंवा मशीनच्या सुया, तर त्या दुकानामध्ये तुम्हाला निश्चितच असं चेन, रनर अशा गोष्टी मिळतील. फक्त स्पंज मिळण्यासाठी तुम्हाला तुमच्या शहरामध्ये सोफा कुशन ज्या एरियामध्ये बनतात किंवा सोफा कुशनचं काम ज्या दुकानामध्ये केलं जातं अशा दुकानांमध्ये चौकशी करावी लागेल. बाकीची शॉपिंग करता करता थोडंसं स्वतःसाठी काही छोट्या मोठ्या गोष्टींची खरेदी करून घेतली. आता आणखी थोडीशी शॉपिंग आपली बाकी राहिलेली आहे मैत्रिणींनो. आता मी या दुकानामध्ये नेहमीच चेन रनर घेत असते. परंतु तुम्ही आता कमेंटमध्ये मला विचाराल की या दुकानाचा पत्ता सांगा, नाव सांगा, तर मी अजिबात सांगणार नाही मैत्रिणींनो, कारण की आता हा दुकानदारांना तुम्हाला सांगते, मी या दुकानात जवळपास 7-8 वर्षापासून सामान घेते आणि मी भरपूर असं म्हणजे जास्त प्रमाणातच सामान घेत असते. परंतु हे दुकानातले काका कधीच कोणत्याही सामानामध्ये अजिबात कमी जास्त करत नाहीत. आता बऱ्याच वर्षापासून जर आपण एखाद्या दुकानामध्ये खरेदी करत असलो तर त्यांनी आपल्याला काही सामानामध्ये थोडंसं कमी जास्त रेट लावले पाहिजेत, परंतु त्यांचे नेहमी हाय रेट असतात. आणि दुसरी गोष्ट, आता त्यांच्या व्यतिरिक्त मला इथं दुसऱ्या दुकानाचंही नाव वगैरे माहीत नाही किंवा पत्ता माहीत नाही, त्यामुळे मला त्यांच्याच दुकानात सामान घ्यावं लागतं.
मला असंच दुसरं एखादं जर दुकान मिळालं तर मी नक्कीच तुम्हाला त्या दुकानाचा पत्ता शेअर करेल.
आता दुसऱ्या दुकानाचा अनुभव तुम्हाला सांगते मैत्रिणींनो. त्या दुकानामध्ये मी दोरे किंवा अस्तर अशा गोष्टी घेत असते किंवा छोटे मोठे टच बटन वगैरे, पण ते काका मला नेहमी असे होलसेलचे रेट लावतात, कारण मी तिथे भरपूर प्रमाणात दोरे अस्तर जास्त प्रमाणातच घेते.
आता बाकीची शॉपिंग करून झाल्यानंतर रक्षाबंधन जवळच येत आहेत, तेव्हा सगळीकडे राख्यांची दुकानं लागलेली आहेत, तर थोडी राख्यांची खरेदी करून घेतली. मग खूप छान अशा लहान मुलांसाठी इथं राख्या आहेत किंवा मोठ्यांसाठी असे खूप छान छान राख्या आहेत इथे. आजकाल राख्यांमध्ये भरपूर प्रकारची व्हरायटी आलेली आहे मैत्रिणींनो, परंतु खरं सांगू का, मला तर अगदी माझ्या त्या लहानपणीचीच राखी आवडते. म्हणजे त्या राखीला असे छान स्पंजचे 2 किंवा एक असे गोल चकत्या असायच्या आणि बाजूने छान असा झिरमिळ्यांचा कागद लावलेला असायचा. तर मला आजही तशीच राखी आवडते मैत्रिणींनो, परंतु आता ती राखी अजिबात कुठेच मिळत नाही. लहान मुलांच्या राख्यांमध्ये तर भरपूर व्हरायटी आहे. इथे छोटा भीम, डोरेमॉन किंवा स्पायडरमॅन आणि मोठ्यांसाठी इथं अगदी गोंड्यांच्या राखीपासून तर मोत्यांचे राख्या किंवा स्टोनच्या राख्या, भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या इथं राख्या आहेत. चला तर मग आजची शॉपिंग करून झाली आहे. आजचा माझा ब्लॉग किंवा त्यातली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहत आहात तेही कमेंट करा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पोहोचत आहेत. आता या चॅनलवर तुम्हाला असे छान छान छोटे छोटे व्हिडिओ पाहायला मिळतील किंवा जे आपला दुसराही चॅनल आहे KalaKalpana, त्यामध्ये बॅग मेकिंगविषयी तुम्हाला किंवा यूट्यूब चॅनलविषयी वेगवेगळी माहिती मिळेल. तेव्हा जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जी बेल म्हणजे घंटा दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, मस्त रहा.